होय बा, ते दूध पेटू द्या बायांना, दूध काय घालाय जाऊ नका तुम्ही, राहू द्या ते दूध, दूधच राहू द्या.
काय काय अगे
काय अहो भावानं विहीर पाडायची चालू केली या, तुम्ही कसं करताय? रात्री मी गप बसली, मामा मामी होती म्हणून गप बसली यावं मी.
आता काय करायचं मग?
हा काय करायचं म्हणजे?
आता काय पाडू की विहीर. अगं चांगलं आहे की म्हणा, आपल्या शेतीला पाणी नाही, जळून जाईल सगळं. अगं बरं आहे ती हिर, चांगला निर्णय घेतलाय त्यानं.
चांगला निर्णय घेतलाय, माझं मान्य आहे, मला चांगला निर्णय, पण विहीर कुणाच्या रानात आहे?
मग
तुमच्या का त्यांच्या? वाटून घेतलंय का आधी? आ
ए ए, का फुलवा लागली?
का फुलवायला लागली म्हणजे?
हा, कुणा नाव रान
अगं रान आमच्या
नाही नाही, तुमच्या आवाज सगळ्या भाऊजी बळकावलं बळकावलं, अजून तुम्हालाच पाहिजे काय सगळं?
का बळकवलंय? काय बळकवलंय आम्ही? आम्ही काय बळकवलंय मग?
आ काय बळकावलंय म्हणजे? आता त्या दिवशी रान वाटायचं मात्र आला पळून सांगू द्यात ना.
ए बरं असू असू दे, थांब. रान का कुठं ना हो, रान हो
लागली सांगायला.
अव भावाला तुम्ही भुलू नका, भाव तुमचा, तुम्हाला मी म्हणलं होतं नाही, भाव केक कापतोय, अजून काहीतरी भाव करून घेतोय, मला माहित होतं तुमचा भाव आपल्या गाठीच आहे ते.
ऐक मग अरे
ए, असू दे,
माझं ते ऐक.
हा
ए ए ऐक,
तू भांडणं पेटवलं आजपर्यंत आमच्या
हा
माझं ऐक, माझं ऐक. आता
आता
घरात
ऐक हा बघ,
ऐकून तर ही वेळ आली आता.
वयपासून तसं केलंयस तू.
ही जमीन आहे, ही जमीन काय तर वरून उचलून नेत नाही किंवा पण पळवून नेत नाही. हे आपलं शेत आहे, मग आपल्याला भिजायला, आपल्याला भिजाय होणार की आपलं भिजणार?
अहो पळवून नाही नेऊ द्या पळवून, पण त्याचे आ आपल्याला भिजवा त्यांच्या रानात असल्यावर काय तुम्हाला कोण चालून देतं टाप?
ए रान समायिक आहे.
सामायिक काय नसतंय बे, हे काय सामायिक आहे?
हा हा मग सगळं समायिक समायिक सगळं सगळं समायिक आहे.
घराचं सामायिकच आहे की रान? आ मग तुम्ही कशी मला ना द्या मला द्या करून?
कसं
अहो तुम्ही किती नखरं केलं आणि काय केलं, भाव तुम्हाला एक गुंठा विहिरीतला एक वापासकट भिजवून देत नाही, मला ताकीद देऊन सांगतो तुम्हाला मी.
ए दे तसं माझा भाव नाही देत ती.
हा होय देतोय,
आपली शेती आपली त्याचं पैसे टप्प्याटप्प्याने आपण पुन्हा देत प्रश्न मिटला. हां असू दे असू दे असू दे,
हे JCB आपल्याच रानात आहे. आ असू दे म्हणजे
मला काय तसं सांगू नको तू.
ती वाहनं यायला लागली ती काढायला लावा पटापटा भावाला तुमच्या. हे सगळं कणसन ही ना आपल्या तर जायची, काय येडाम करता यावं?
काय घरी मला किती कुठे गाडी मला
मग केलीच नाही या, केलीच देताय मी बी तुम्हाला, केलीच नाही गाडीची,
कुठे गाडी केली, कुठली बी गाडी केली?
मलाच माहित नाही. बसा घ्या तिकडे, मला काय घेणं देणं आहे.
आवड झालंय
अवघड झालं यावं, तुम्ही काय बोला ना काय करणार, मलाच अजून बोलता या. हा माणूस गप बसल्याचा किती गैरफायदा घ्यावा आता. पाकच येड्यागत सगळं देऊन बसा म्हणजे परत सगळं पोका शांत होईल.
यायला किती वाहन आता.
वाहन यायला तर जावा उतरू नका गाव तिथं आता, इथं कशाला आलाय माझ्यापाशी?
हा.
येऊ नका आता.
बघ माझा ते ऐकतो. हा बघ, शांत डोक्याने विचार केलेला चांगला असतो. हिर पाडलेली काय कुठं वाया जात नाही आणि आपल्याला बी भिजायचं होते, त्याचंही बी भिजायचं होते. बरं अजून रान वाटलंय का नाही? मग ती हिर सुद्धा आपली समायिक झाली दोघात.
ही घर पण आपलं दोघांचं झालेलं आहे, त्यामुळं काय अडचण नाही. आणि काय खर्च झाला आहे, कितीला ठरवली आहे काय, हे सगळं बघून तेवढं पैसे द्यायचं आपण त्याचं निम्मं.
हो का? मला काय तुमच्यापाशी नांदायचं नाही का? शापच नांदायचं नाही. सगळं तुम्ही बाबाला गबाळ गुंडवून द्यायला लागला. हवं.
कुठे दिले?
मी लेकरं कुठं कसे जगू, कसे जगू?
बरं असं
दोन लेकरं कसे जगवाय सांगा.
बरं, मी असं करतो, आज तुला बी घेऊन जातो. ही माझ्या नावाची जमीनच तुझ्या नावा करतो माझी टेन्शन.
आवाज जमीनला पेटवायचा नाही, जमीन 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 जमीनच करताय.
मग तू गप बस की, काय करायला लावलाय अगं आपलं भिजायचं, लोकांकडं बघायचं आहे तोंडाकडे, सांग बरं.
काय का बसते?
आपलं बागात भिजवायचं का नाही मला एवढं तू सांग. नसलं भिजवायचं तर मी वाहिलं जातो.
आता काय एकात आहे का?
नव
आता एकात आहे का? एकात आहे का तुम्ही आता?
नव वाहिलं म्हणजे तुझ्या वस्तू वाहिलं जातो मी, तुला पटत नसलं तर.
रावा ए रावा, तुम्हाला मी असंच पाहिजे. मग हिथं कशाला आलाय मग? रावा रावा जावा बाबा सगळ्याला नांदा जावा जावा तिथं. आ
काय बायकोला मी सांगतो माझा ऐक.
तुझ्या संग वायला राहतो नाही ना, भावाला फुलवलं वाटतंय, फुलवलं. आवा कसला तुम्ही
बाव पाणी देतो म्हणलाय, इसं देतो म्हणलाय, नाव कचकचीत करून देतो म्हणलंय अजून.
कशाचा? आ हा हा, असंच तुमचा भाव सगळं म्हणून तुमच्याकडून गबाळ गुंडळत आलाय. असं म्हणूनच, औ असं म्हणूनच गबाळ गुंडळत आलाय.
बाबा विषय नाही, त्याचा बी काय 2 रुपये खर्च होतोय ती द्यायचं आपण.
नाही नाही, 3 लाख रुपये झाला तर ते 10 लाख रुपये.
हे तसं असतं बे.
ए ए हनम्या, 5 लाख रुपये दे, नाहीतर मी वाटून देत नाही, असा भाव म्हणणार तुमचा एक दिवस.
ए नाही नाही, मला
असंच म्हणणार.
बरं, फोन पेवर हिस्ट्री असते.
कशी फोन पे वर करताय सारखी हिस्ट्री काय की?
फोन पेवर हिस्ट्री असते बा, कोणाला किती दिलं ते, मग त्याला किती दिलं. आणि मी आणि ती मालक गेली त्याला विचारतो की बाबा कितीला घेतलं.
मालक बी त्यांच्यासारखं, मालकाला शिकवलं, मालक काय म्हणतोय?
ए तसं नसतंय, तसं नसतंय, तसं नसतंय.
तसं नसतं.
हे तुझं वेगळं काम असेल, तो उगाच तसं काय करू नको, सगळं व्यवस्थित होईल.
मी व्यवस्थित होऊन देत नाही. तुम्ही जनावराकडे जाताय, तुम्हाला काय माहिती. मी हो का, मी पादरीन, माझ्या नावावर जमीन होत नाही तर मी ती चालूच करून देत नाही. हा हा, मी अडवाय जाणार, मी अडवाय जाणार.
ए तसं तू आडवं जायचं नाही. नाही नाही जायचं.
हा, मी जाणार. मी तुमचं सगळं ऐकत असते.
मग मी आता तुझ्या वडिलाला फोन लावणार.
हा हा, माझ्या वडिलांना वडील ऐकतच आलाय जन्मापासून.
आम्ही शेतीसाठी दोघाच्या कल्याणासाठी विहीर खांदतोय आणि तुमची लेक हिरीत पडाय चालली. मी छाती ठोकपणे तुझ्या वडिलाला सांगून इथं बोलवून घेणार आहे. आणि माहेरला जा सगळं हिर होस तर तू माहेरला जा, टेन्शन नाही, येऊच नको तू.
जाती. हा, परत कशाला येऊन नाही तुमच्यावर? कायम जा तुम्ही.
ए तू काय आहे निघून का बाबा, मला तुझं हृदयाचं काम आहे,
द्या 10 लाख रुपये, चला मी जा. मग नाही नाही, पाहिजे ना पैसे मला.
मला टेन्शन देऊ नको.
आता हिर पडली म्हणजे तुझं रान सगळं दादा तसं काय असं तुझं पडाक राहण्यापेक्षा भिजवायचं सगळं व्यवस्थित, सगळं व्यवस्थित करून घ्यायचं आहे. जरा टप्प्याटप्प्यानं गोड बोलून व्यवस्थित काम होती ती. असं भांडण तंटा करून पूजा काय साध्य होत नाही. आपण ह्याच्याच मागं राहिले.
अहो ह्याच्यातच तुम्ही बोहोला गबाळ देऊन बसलाय, ध्यानात राहू द्या. ह्याच्यातच गबाळ देऊन बसलाय. घराच्या वेळेस बी असंच गुंजरून गंजरून गंजरून केलं मला. आ
बरं, तुझं म्हणणं कसं आहे? मला मला तुझं म्हणणं
माझं म्हणणं आहे ते हिरपाटली पाडू द्या, पण घेताना मग आटाना आटाण्या तसलं काय असतंय की विहिरीचं ते नावा करून घ्यावा, किती पैसे होते ते विचारावा, आपण द्यावा पैसे निम.
हां.
मी म्हणत नाही की एकट्यानं भरावं, पण दोघांच्या नावा पाहिजे.
म्हणजे म्हणजे तुझं म्हणणं कसं आहे, हिर पाडूचं चालू आहे तवरच नेऊन पैसे देऊन टाकायचं, नाहीतर पुन्हा मग 3चं 10 लाख सांगत.
10 लाख बी सांगाल, पण नावावर आधी अर्धा केलं पाहिजे.
हा, बरोबर.
आ का नावा करायच्या आधी तुम्ही पैसे देऊन बसता,
बर, मग आता काय करतो, हिरीचं तेवढंच नाव करून येतो, बाकी रान राहतो तुझं.
मग तेवढंच करा आधी विहीर नोंदवा.
हा, बरोबर
पाकच येड्यागत करू नये. भाव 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 सगळे तुमच्याकडून गबाळ गुंडून घेताय, ध्यानात राहू द्या. आ बायको इकडून थया थयाच नाचते. आवाज फ्रीजवर ध्यानात राहू द्या. फ्रीज देऊन दिली नाही बायको ना, तुम्हाला विहीर कसं देऊन देईल सांगा. ऐका, ध्यानात राहू द्या टकुरी जरा. आणि मी बोलते ते खोटं नसतं, कळलं का
बरोबर आहे, बरोबर आहे.
तुम्हाला? काय वाटतं? आ आता कसं करायचं? आ
नाही, आता तुझं म्हणणं बरोबर आहे, तुझं म्हणणं बरोबर आहे. आधी त्याचं त्याला विचारतो मी, बाबा कितीला दिली आहे, की तुला किती पैसे आता मी मारू?
पैसेच मारायला ना.
मग कसं मग?
अहो आधी जमीन नावा विहीर नावा करून घ्या अर्धी अर्धी.
अगं मग ती म्हणलं की पैसे दे मग.
मग अर्धी अर्धी केल्या पैसे देतो बाबा म्हणा.
हा, असं म्हणजे मग
इकडे कागद असतोय तर इकडे पैसे देतो तुझं, असं म्हणा.
बरोबर आहे, बरोबर.
अहो बुद्धी आहे का नाही तुम्हाला? नुसती बुद्धी आहे. पैसे मारतो मी, पैसे मारतो मी. काय पैसे तर उड्या मारते नाही काय की तुमच्यापाशी.
नाही, बरोबर आहे. तू म्हणते की खरं. मी आता जाऊन त्याला विचारतो, बाबा कसं कसं ठरलंय, काय काय ठरलंय, आणि माझ्या नावावर आठाने करून दे, प्रश्न मिटला. बरोबर आहे का नाही?
होय होय बरोबर आहे.
हा.
तेव्हा मग तिथं मी जरा व्यवस्थित राहील आणि नाही नावावर करायला.
7-12 नाव नसेल तर मग पुन्हा भविष्य अवघड आहे.
काय अवघड, लय अवघड आहे, सोपं नाही.
हम्म.
तुम्हाला वाटतं भाव भाव. अहो त्या दिवशी फिरीच तुम्हाला बाबूजी देऊन दिलाय, विहीर द्यायची विहीर. आ कंस तशीच केली. आता आम्ही पेरायचं कुठं? जनावरांना मका ताट देणार आणि बोलते इथं तेंबड्यात अजून. आ सगळं बळकवायला पाहिजे, स्वतःला पाहिजे.
मग मका वाटून घेऊ का निमी निमी दवर?
मका वाटून देते आता ती मका.
ए नाही तर हिर बंद करू.
हा, करा मग, घ्या काय.
म्हणजे विश्वास वाटतोय.
हा, विश्वास.
हिर ही मका तर निमी जर होणार तिथे बघू.
हा, बघा.
तेव्हा तर रान गुंतलं जातं.
बघा बघा, जावा. भाव तुम्हाला देतोय देतोय.
बघतो बघतो बघा.
हा, कोयते घेऊनच जावा डायरेक्ट तिथं. देतोय भाव, जावा.